माणुसकीच्या नात्यानं माणूस केवळ माणसाशी नव्हे तर प्राण्यांशी सुद्धा नातेसंबंध जोडत असतो. घरात पाळीव प्राणी असेल तर तो त्या कुटुंबाचा एक सदस्यच होतो. घरोघरी पाळल्या जाणाऱ्या या प्राण्यांना जेव्हा खूप प्रेम दिलं जातं तेव्हा ते सुद्धा घरातील सदस्यांची काळजी घेतात, त्यांच्या घरी येण्याची वाट पाहतात आणि यामुळेच माणूस आणि पाळीव प्राणी यांच्यामध्ये एक जिव्हाळ्याचं मैत्रीचं नातं निर्माण होतं. तर आज सोशल मीडियावर या नात्याचं एक उत्तम उदाहरण पाहायला मिळालंय. एक हत्ती मालकाची तब्येत ठीक नसल्यामुळे त्याची भेट घेण्यासाठी चक्क रुग्णालयात गेलाय. संपूर्ण प्रकार पाहूया, त्यात H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हत्तीचा सांभाळ करणारा मालक ॲडमिट असतो. जेव्हा रुग्णालयात या गोष्टीची हत्तीला चाहूल लागते तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये मालकाला भेटायला जातो. viral video तुम्ही पाहू शकता की हत्ती रुग्णालयात येतो आणि आपली सोंड बेडवर झोपलेल्या मालकाच्या अंगावर फिरवतो व त्याच्या बेडपाशी बसून राहतो. व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की मालकाला बेडवर आजारी पडलेलं पाहून हत्ती त्याच्या बेडजवळ बसलाय. रुग्णालयात उपस्थित नातेवाईक आजारी मालकाला सांगतात की त्यांचा हत्ती त्यांना भेटायला आलाय. मालक खूप आजारी असल्यानं त्याला बेडवरून उठणंही शक्य नव्हतं, म्हणून कुटुंबातील एका महिलेनं हत्तीची सोंड धरली आणि आजारी मालकाच्या हातात दिली. हत्तीचं माणसावर असणारं असं प्रेम तुम्ही याआधी क्वचितच पाहिलं असेल. सोशल मीडियावरती हा video at the rate the falcon underscore या एक्स ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला, जे पाहून तुमच्या डोळ्यात नक्की पाणी येईल. तसेच या व्हिडिओला जेव्हा एक हत्ती आपल्या वृद्ध मालकाला गावातील रुग्णालयात भेटायला येतो अशी कॅप्शन या व्हिडिओला दिली आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरी भावूक होत आहेत, कमेंट करताना दिसत आहेत.